नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत chicken biryani. तर बघा, बिर्याणीसाठी आपल्याकडे आहे हे दोन कप तांदूळ, अर्धा किलो चिकन आहे, दोन टोमॅटो, लसूण आहे आपल्याकडे जवळजवळ तीस ते चाळीस पाकळ्या आणि अद्रकीचे काप आहेत, ही पण साधारण दोन इंच वगैरे असेल. आणि मूठभर हिरवीगार कोथिंबीर घ्यायची छान, कढीपत्ता घ्यायचा आहे, दोन मोठे कांदे घेणार आहे आणि पाच सहा हिरव्या मिरच्या. खडे मसाल्यांमध्ये आहेत तेजपत्ता एक चार पाच पानं घेतली आहेत, दालचिनी आहे एवढे दोन तुकडे घेतलेत, मसाला वेलची, चक्रीफूल, पाच सहा काळी मिरी आणि चार पाच चार ते पाच लवंगा. आणि हा आहे घरगुती बनवलेला बिर्याणी मसाला. आपल्याला आता चिकन बॉईल करून घ्यायचं आहे, तर घालायची आहे थोडीशी हळद, हा छोटा चमचा आहे साधारण अर्धा चमचा, आणि अंदाजानुसार मीठ घालायचे. आणि आता हे बॉईल करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, ठेवले आपलं चिकन, आता हे छान बॉईल करून घ्यायचंय. बघा, चिकन बॉईल होतंय आपलं आणि मी थोडंसं गरम पाणी देखील करून घेतले. आता आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. बघा, चिकन बॉईल होतंय, आता आपण याच्यात गरम पाणी घालूया आणि हे बॉईल होईपर्यंत आपल्याला एक वाटण वाटून घ्यायचंय. हे बघा, हे मिक्सरवरती आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, मी या जारमध्ये सर्व आलं लसूण घातलेलं आहे आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालणार आहोत आपण. आणि बिर्याणी म्हटलं की आलं लसूण हे आलंच, आणि बिर्याणीला कसं आलं लसूण जास्त पाहिजे तरच बिर्याणीची चव चांगली येणार. बघा, असा उभा कांदा चिरायचा आहे आपल्याला, पातळ स्लाइस करायचे आहेत या पद्धतीने, एकदम पातळ स्लाइस. जेवढं तुम्ही पातळ काप कराल तेवढा फ्राय पटकन होणार कांदा, म्हणून आपल्याला पातळ चिरून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने कांदा आणि टोमॅटो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि वाटण मी वाटून घेतलं आहे. बघा, झालं आपला कांदा चिरून. आता टोमॅटो हा खालचा भाग काढून घ्यायचा आणि नंतर मग टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे या पद्धतीने. बघा, झाले आपलं टोमॅटो चिरून. हे बघा, पातेलं ठेवलंय मी. आता आपल्याला तेल घालायचं आहे. चार ते पाच चमचे घालायचे मोठे आपले. बघा, तेल तापले आपलं. आता आपण कांदा घालूया. छान ब्राऊन रंगावर होऊ द्यायचा आपल्याला कांदा.
बघा, यातच आपल्याला आता खडे मसाले घालायचे आहेत. तेजपत्ता, दालचिनी, मसाला वेलची, चक्रीफूल, काळी मिरी आणि लवंग आणि कढीपत्ता सुद्धा घालून घ्यायचा आहे. बघा, आपल्याला वाटण घालायचं आहे आता. कांदा छान ब्राऊन झालाय, छान फ्राय करून घ्यायचंय. गॅस मध्यम करायचा आहे आणि हे छान असं फ्राय करायचंय. बघा, छान फ्राय होतंय आपलं वाटण. टोमॅटो घालूया, मिक्स करायचंय. थोडंसं सॉफ्ट होऊ द्यायचा टोमॅटो. सॉफ्ट झाला की मग बाकीचं टाकूया. तांदूळ घालायचे आपल्याला, मी धुवून घेतलेत अगोदरच. बासमती तांदूळ आहे हा. मिक्स करायचंय आणि लगेच आपल्याला चिकन घालायचं आहे. आता यात हळद नाही घालायची आपल्याला, कारण आपण बॉईल होतानाच आपण हळद घातली होती, म्हणून आता हळद नाही घालायची. छान मिक्स करायचंय. हा मसाला घालायचा आहे आपला वरून आणि पाणी. जार धुवून घ्यायचा आहे मिक्सरचा. मीठ आपण थोडंसंच घातलंय, तर आपल्याला मीठ घालावं लागेल.
गॅस मोठाच ठेवायचा आहे आपल्याला. मीठ घालूया आणि मिक्स करून घ्यायचं छान आणि होऊ द्यायचं आहे आता. बघा उकळली आपली बिर्याणी. आता आपण झाकण ठेवायचं आहे आणि हे वाफेवर होऊ द्यायचे. बघा झाली आपली बिर्याणी. बघा छान झाली. हे बघा छान कांदा, लिंबू. बघा सर्व केली आपली बिर्याणी, अशी दिसते छान. कांदा, लिंबू, कलर पण एकदम छान आलाय. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.